लाल की काळा कोणता माठ वापरायचा असतो? माठ धुवायचा राहिला असेल तर लगेच त्यामध्ये आळ्या होतात का? मग ते स्वच्छ कसं करायचं? लाल, काळा की पांढरा कोणता माठ आहे उन्हाळ्यासाठी बेस्ट? याच महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. उन्हाळ्याच्या दिवसात सतत पाणी प्यावंसं आपल्याला वाटत राहतं. थंडगार पाणी प्यायल्याशिवाय ना तहान पूर्ण झाल्यासारखी कधीच वाटत नाही. पण फ्रीजमधलं पाणी प्यायल्यामुळे सर्दी, खोकला, घसादुखी असे आजार उद्भवू शकतात. म्हणूनच बरेच जण फ्रीजमधलं पाणी पिण्याऐवजी माठातलं पाणी पिणं प्रेफर करतात. माठातलं पाणी थंडगार राहण्यासाठी लोक वेगवेगळे प्रयत्न सुद्धा करताना दिसतात. तर काही जण नवीन माठ खरेदी करतात. लाल, काळा की पांढरा कोणत्या माठात पाणी जास्त थंडगार राहतं असा प्रश्न अनेकांना पडतो. रोज वापरण्याच्या माठातलं पाणी जास्त वेळ चांगलं राहण्यासाठी काही सोप्या टिप्स तुम्ही नक्की जाणून घ्यायला हव्यात. चला येऊयात मुद्द्यावर. कोणत्या माठातलं पाणी जास्त वेळ थंडगार राहतं? पांढरं माठ सिमेंटपासून बनवला जातो, तर लाल माठ विटांच्या मातीपासून बनवला जातो, तर काळा माठ काळ्या दगडापासून तयार केला जातो. त्यामुळे काळ्या माठात पाणी जास्त थंड राहतं. फ्रीजच्या पाण्याच्या तुलनेत काळ्या माठातलं जे पाणी असतं ना ते प्यायल्याने शरीरातील जी उष्णता आहे ती सुद्धा कमी होते. हां, पण ते साधं असायला हवंय, म्हणजे माठ साधं असायला हवंय, त्यावर कोणतीही डिझाईन नसावी हे लक्षात असू द्या. आता माठ घेतलंय पण पाणी लवकर थंड व्हावं ह्यासाठी नेमकं काय करायचं हे सुद्धा जाणून घेऊयात. पूर्वीच्या काळी पाण्याच्या माठात तांब्या किंवा तर पितळेचा वाळा टाकण्याची पद्धत होती. यामुळे पाणी स्वच्छही व्हायचं पण थंडही राहायचं. तुम्ही अजूनही हा उपाय करून पाहू शकताच, पण वाळा नसेल तर मग नाणी सुद्धा यामध्ये चालू शकतायत. दुसरा पर्याय म्हणजे जेव्हा तुम्ही पाण्याचा माठ भरता तेव्हा त्याच्या बाहेरील बाजूस आपण एक सुती कापड गुंडाळून ठेवायचं. या कापडावर सुद्धा थोडं तुम्ही गार पाणी नक्कीच घालू शकता, म्हणजे माठातील जे आतील पाणी आहे ना ते सुद्धा थंड होण्यासाठी लवकर मदत होते. शिवाय कधीच माठ जमिनीवर ठेवू नका. जमिनीवर एखादा स्टँड ठेवा, त्या स्टँडवरती माठ ठेवा. यामुळे पाणी सतत हलणार नाही आणि थंड सुद्धा राहील. माठातलं पाणी नेहमी झाकून ठेवायला हवं, यामुळे पाणी थंड राहतं आणि आत धूळ जात नाही. जर तुम्ही माठाच्या तोंडाला कॉटनचा कापड बांधणार असाल तर मग पाणी स्वच्छ आणि थंड आपोआप होईल. यासोबतच माठातलं पाणी रोज बदला. जर रोज बदलणं शक्य नसेल तर आठवड्यातून निदान एकदा तरी नक्की बदला. याशिवाय माठ रोजच्या रोज स्वच्छ करत राहायला हवंय. माठ स्वच्छ करण्यासाठी कोणतंही केमिकलयुक्त पदार्थ तुम्हाला वापरायचं नाहीये. पण मग नेमकं माठ स्वच्छ कसं करायचं, चला तेही जाणून घेऊयात. माठ धुवायचं कसं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याचं उत्तर, माठ साध्या वाहत्या पाण्याने धुतला तरी हरकत नसते. शक्य असल्यास लिंबाच्या सालीने किंवा नारळाच्या किशीने माठ आतून बाहेरून घासून तुम्ही घेऊ शकता. अगदी वेळ कमी असेल तर आपण मिठाने सुद्धा घासून माठ धुवू शकता. यामुळे माठाचं निर्जंतुकीकरण होण्यासाठी मदत होते. शक्यतो भांड्यांचं जे साबण असतं किंवा तारेचा जो काथ्या असतो त्याने मातीच्या भांड्यांवर वापरणं खरं तर तुम्ही टाळायला हवंय. हलक्या हाताने आणि साध्या पाण्यानेच तुम्ही स्वच्छ केलं तर ते उत्तम राहू शकतंय आणि मातीचे जे काही भांडी असतात ते टिकून राहतात. अशा पद्धतीने उन्हाळ्यासाठी कोणत्या रंगाचा माठ बेस्ट ठरू शकतो ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. सोबतच ती स्वच्छ करायची योग्य पद्धतही आपण जाणून घेतली.
तुम्हाला अजून कोणत्या इतर गोष्टींवरती माहिती जाणून घ्यायला आवडेल ते विषय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करू शकता, त्यावर आम्ही नक्कीच व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत राहा Lokmat Sakhi.